नमस्कार मित्रांनो, आजचा दिवस तिसरा रत्नागिरी दापोलीमधला.
ते बघ डेंडा.
श्री स्वयंभू चंडिका मंदिर दाभोळ. आपण निघालोय चंडिका देवी माताचं दर्शन घेण्यासाठी आणि पुढे आपण जाऊ गणपतीपुळे दर्शनासाठी.
नको राहू द्या.
चढ आहे थोडी,
हम्म?
चढ आहे ना.
गाडी
रस्ता असेल तर गाडी घ्या, नाही तर मग चालत जाऊया.
नाही, ते काय ते असं आहे.
खिडकी खोलली ती होते नाही ना? नाही.
श्री स्वयंभू चंडिका देवी मंदिर.
म्हणजे पण म्हणजे झालं पण
बाबू ये रे, त्याला घेऊन.
हापूस आंबे वगैरे मिळतील हा.
किती आंबे ते?
हे सत्तावीसशे रुपये तीन डझन छत्तीस आंबे आहे.
अगं बाई,
तीन डझन सत्तावीसशे.
हम्म.
तीस आंबे.
कसे आहे डझन झाले?
चल.
नऊशे रुपये डझन.
नऊशे रुपये डझन.
आणि ती आहे ती बाराशे रुपये, ती पण तीन डझनचीच आहे, पण फन लहान.
बाराशे रुपये तीन डझन.
हां,
त्या साईजचा तो इथे आंबा तो, पण ते छोटे मोठे होते.
बघा ना आणले काय आले ते
असा होता ना आता आपण बघितलं तो.
हा हा एवढाच होता.
मग ह्याच्यामध्ये किती? हे तीन डझनचे सत बाराशे रुपये.
बाराशे.
चारशे रुपये.
मोठे ते छोटे.
चला या.
तर मागचं कोण आलंय ना.
जम.
अरे बघ
पावसाळ्यात इथे पाणी येते.
मम्मी इथे पहिलं पाणी आहे.
पुन्हा पाणी येतं ना पावसाळ्याचं.
पलीकडे हो. हा. ते इथे चपला काढा.
काय चपला काय चपला काय चपला.
चपला चपला. हे बघा ना, नाला धबधबाच आहे, नालाच आहे.
तिकडे कुठे जाऊ नको.
हे हळू पाय घसरतात.
हळूहळू कर. अरे पण काय
आपल्या इथे
हळू.
छान आहे मोठा.
ते इथून आहे, इकडे आहे ना. सगळं घ्यायचं म्हणजे हे घेतो ना.
ओटी घेऊया ना.
एक तार आहे.
हं.
ते इथून आहे, इथून आहे. इथे असं
येतो पूजा येतो. तसं घरी गेले, तसंच घरी गेले.
आवाज
बसा दोन मिनिटे.
गाडी घे.
हं.
हे हे ना कुठली ही आहे?
ओटी घ्यायची. घ्या.
कशी?
एकशे तीस.
रेकॉर्डिंग बंद करा. एक
हे आहे, दगड आहे. पाण्यामध्ये पाण्यामध्ये
शिवलिंग आहे तो तिथे. ओम नमः शिवाय.
सगळं जिवंत समाधी आहे इथे महापुरुष.
को कोणाची?
एका जमुनापुरी यांची जिवंत समाधी, महापुरुष.
हे करू नकोस. ओम नमः शिवाय.
वा.
हे डोंगर आहे ना.
इकडून पण कोणता तरी रस्ता डॅडी. इकडे पण एक मंदिर आहे. चला मग, चला आपण जाऊ.
ते वॉशरूम आहे, पण जाऊन आलं पाहिजे.
हा आजूबाजूचा परिसर.
सगळी आंब्याची झाडं.
हो, आतमध्ये काय कॅमेरा अलाउड नाही केला, पण आतलं नाही दाखवता आलं. खूप सुंदर मूर्ती आहे आतमध्ये देवीची.
काय स्वच्छ ना बाई. हा, कुठनं निघाली, कुठनं आली?
अरे बाबू,
हा, सगळ्या.
अरे डॅडी, इकडे
हा,
येत.
जा.
नको.
ठीक आहे.
दाभोळ ब्रिज.
ऐक ना, M H forty M H zero four G J double four three seven
पिपी का पिपी
बघ जेट्टी.
तीन.
सोलत जट्टी आहे. मम्मा, आपण इकडे आलो बोट मध्ये.
हम्म हम्म
बोटमध्ये जायचं.
बोट मधून जाणार.
हा, मग गाडी पार करायची जट्टी.
हम्म.
मग जट्टी आणि शट्टी सेम वाटत ना?
मग नंतर तिकडे कुठे जायचं?
<laughs>
दहिसरला.
आणि त्याची आणि त्याची आणि पकडलं. चला तुम्ही या.
ड्रायव्हर प्लस हे दोनशे चाळीस रुपये गाडीचे आणि ड्रायव्हर प्लस
दाखव.
ते डॅडी ड्रायव्हर आहे का? नाही ना,
आता हे कुठे जायचं आपण?
तर बोट मध्ये बोट मध्ये
समोर. अगं तू
काढली काढली.
या बाबू गेलो ना.
ए, तिकडे कुठे घेताय? इकडे घ्या.
बरोबर आम्ही घेतोय, मी आहे इथे.
तसं मंदिर आहे बाबा. ट्रक पण घुसत. मस्त आवाज आला. ट्रक
इथे लावायची.
मला तिथे तिकडे तिकडं.
सावलीत लावा, सावलीत. अरे सावलीत लावा. तरी पण ना गरमी लागली.
चल ये रे.
नंतर उभा राहून बघू तुला.
सोनू ये. छोटस किचन आहे यांचं. काय बनवताय काका? काय बनवताय?
जेवण
मस्त वास सुटलाय.
आता जेवण बनवतोय.
हा हा. सोनू ये. काय?
हा पाच मिनिटं तिकडे येतो बेड त्या ह्याच्यानी अर्धा तास लागतो.
हो, ती जेटी जरा म्हणूनच ना तेवढं अंतर कापतं ना ते.
जयगड आहे ना, ते जयगडला जायचं. जयगडवरून मग आपल्याला गोवा इकडे.
अच्छा,
जायचं आहे रायगड, वैष्णवी.
ते आहे का जागा?
मावसर हे मावसर
चला इथे बसूया.
तू वरच्या बाजूला.
इंजन मग इंजन. चला बसा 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 इथे, बसा इथे.
पूर्ण अख्खा व्हिडिओ करतात ना.
पाणी बघत आहे पाणी.
ए.
लागलं. अभी जोश आया. संभाजी वीर,
काय येतच नाही तुला लढायला.
वीर संभाजी लढायला लागला. गाड्या येत आहेत.
गणपतीपुळे भक्त निवास. राहण्याची आणि खाण्याची उत्तम सोय इकडे होईल. इवन रिझनेबल रेट्स आहेत. स्वच्छता खूप छान आहे. मी तुम्हाला पूर्ण रूम टूर पण करेन, तुम्ही बघून घ्या. अगर गणपतीपुळेला तुम्ही व्हिजिट करताय तर तुम्ही इकडे जाऊन बुकिंग करू शकता.
मला थोडी थोडी याद येते.
ए पाणी मारले बाबू, पाणी दे द्यायचं.
दुसरं काय नाही म्हणजे
पण स्वच्छ आहे एवढंच. तिथे उलटून कमी होते पैसे, इथे जास्त आहेत.
सहा ते आठ पण.
चला, संस्थान श्रीदेव गणपतीपुळे मध्ये आपलं पण आगमन झालेलं आहे बाप्पांच्या दर्शनासाठी. चला, लगबग लगबग करा पटापट. समुद्राला भरती आहे आज भरपूर.
चला गणपतीपुळे देवदर्शनाला. अगं नारळ घे घे नारळ नारळ घे. कॅप एकानं पण नाही घेत.
हे चावी याच्यामध्ये ठेवली.
तुला कसं माहिती पडलं ह्याच्यामध्ये ठेवली चावी?
तिकडे गेल्यावर ते गाडी गाडीजवळ गेल्यावर माहिती.
बाप रे पोरग काय आहे
अका अजून एक गोळी.
आता नाही काय नाही काय नाही काय थोडं अगं आहे पोरग हे.
पडले असते दोघं पण.
सगळं मला माझ्या दिले पकडे
त्याची स्लीपर नाहीच घेतली ना हो.
गाडीमध्ये पाकीट आहे.
मग
पकडा.
ठीक आहे, कुठं काढून त्याला खेळायला.
हार घ्या.
पुढे नसणार हो, इथूनच घ्यायला पाहिजे.
असतं ना पुढे
इथून मंदिर चालू झालं. सगळं आकाकडे दिलं त्याने आणि धावतोय आपला.
बॉटल पण दिली द्यावा.
चला या. हा इथून मंदिर चालू झालं ना. आतमध्ये कुठे काय मंदिर नाही चालू झालं.
इकडूनच घ्यावं लागेल.
हम्म
इथे काय नाही आतमध्ये
मध्ये नाही, मंदिर चालू झालं.
गेला ना तो बघायला.
तो कान बंद कर, तो बंद कर.
गणपती
हो हो थांब जरा, तिथूनच आणा फुल तिथून.
कुठून?
तिकडे इथे आहे का पुढे?
लाईन लागली लाईन. <laughs> दुसरा कान बंद करायचा.
काय सांगितली काय माहिती.
बाबू नाही नाही, काय बाबू हे हत्ती आहे, केवढा मोठा आहे बघ.
मला बटाटा आजीवर
बर
मला आजीवर बटाटा
हो थांब जरा बसवायचं. बाबू असं इकडे बघ, बाबू इकडे बघ, लागेल बाळा लागेल. <laughs>
परत परत
हा हा
मी जिंकलो अम्मा.
हो जिंकला बाबू.
एवढी आले.
लागेल राजा लागेल लागेल, खाली वाकून जा.
हा मला बुद्धी होते चांगली, अभ्यास चांगला होऊ दे माझा. अभ्यासाचा
एक मिनिट.
मला पाहिजे नका ते. मला मला काय द्यावं तुला? मला त्याची वणी लागत.
स्वराचं लग्न होऊ दे लवकर.
हे त्याला बघ बाहेर.
चला आता मंदिरात.
हम्म बाबू चला.
मंदिर में
दर्शनाची वेळ मंदिरातील दैनंदिन उपक्रम. दर्शनाची वेळ पहाटे पाच ते रात्री नऊ. आरतीची वेळ पहाटे पाच ते दुपारी बारा, सायंकाळी सात ते रात्री आठ पंचेचाळीस आणि प्रसादाची वेळ दुपारी साडेबारा ते दोन आणि सायंकाळी सात पंधरा ते आठ पंधरा.
ते हे सगळं लिहून
सुस्वागतम भक्तजन व पर्यटक बंधू भगिनींना विनम्र अंगभर वस्त्र, हो हे महत्वाचं, अंगभर वस्त्र परिधान करूनच मंदिरात यावे.
तुझी मामी की जय.
आज काय एवढा रश नाही आहे ना? ए ए सरकेल हा तो, सरकेल डॅडी, तो सरकेल हा, सरकेल बघा तो.
तुझं पाण्यातच खेळत बसतो नळ चालू. चला
काय काय करतो?
जाते.
चला,
चला बाबा,
आज काय एवढी गर्दी नाही आहे, मंगळवारच आहे आज, पण एवढी गर्दी नाही. श्रीमंत सौ रमाबाई पेशवे निवास एकदम गाभाऱ्यात आहे जवळच.
अभी पुढे
मोरया, मंगल मूर्ती मोरया.
उलटावरती.
<laughs> इथेच बसलेत ते. चला पुढे चला बाबू, थांब सावकाश. ए हात जोडा दोघांनी पण. संस्थान श्रीदेव गणपतीपुळे अभिषेक अन्नदान देणगी आणि पावती. अभिषेक विशिष्ट दिवस आहे अभिषेकाचा, ते एकशे एकावन्न वार्षिक. हे जसं तुम्हाला करायचं त्यावेळेस करू शकता.
तू तू आली.
आता थांब, पहिले पाया पुढे आणि मग जाऊया तिकडे. देवस्थान कार्यालय. हम्म बोलले का असे?
कॅमेरा मोबाईल बंद ठेवा वरती लिहिलेला आहे.
कुठे? अरे हो, इथपर्यंत मी तुम्हाला दाखवते, एंटर करून नाही दाखवू शकत कारण की
हो देऊ ये इथे खाली ये.
गणपतीपुळे.
दोन तीन चार पाच.
सरला मारतोय, बापरे बापरे. आणि निघताना टोटल प्रवास आमचा गणपतीपुळे टू बोरिवली हा तीनशे पन्नास किलोमीटर इतका आहे. टोटल आठ तास दाखवत आहे, पण तरी पण थांबून थांबून ऑलमोस्ट आम्ही एक दहा दहा ते अकरा तास आम्हाला लागले इकडे घरी यायला. व्हिडिओ तुम्हाला शेअर करते, अगर आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
हे तुटलंय ना बटन, हे कशाला देतेस? तुला समजत नाही? कसलं पण शर्ट देतेस मला. या पॅन्टवर हे शर्ट घालू, हे हे घालू.
अरे वारे समुद्र किनारा.
दादा घेऊन ये. अरे थांब.
डोंगर असा दिसतोय की जसा काय दुरून शिवलिंगच वाटतंय. बघा ना, तुम्हाला वाटतंय की नाही कमेंट करून नक्की सांगा.